काय ग विधी, आता उतरायला शिकायलीस का? काय विधी, काय बोले? हा, काय बोले? काय बोलणंच कळत नाही तुझं. काय करायचं आता? नुसते इशारे असतात ना, बोलता येणं झाले की इशारे. विधी, दादा आहेत का? दादा, दादा कुठे गेले? बोर. आई, आई कुठे आहे? आई आ? आई बाबा काय काय टाळ्या. विधी, विठ्ठल थांब ग, विठ्ठल थांब, विठ्ठल हो, विठ्ठल हो, हो विठ्ठल. काय झालं मग? काढायचं नसतंय, नाही काढायचं. अरे अरे, पडलं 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 पडलं. हा हा, विधी डोळे झाप ग. विधी, नाक कुठं आहे तुझं? बर, तोंड कुठं आहे? नाही माहित. विधी, डोळे कुठे आहेत? डोळे, कान, कान आहेत का? अरे अरे अरे, तोंड दे. ते डोकं आहे, डोकं आहे का? काय खाजू? हा, डोळे कुठे आहेत बीबी? हा, डोळे कुठे आहेत? विधी, दात आहे तुला? हा, दात घासायले. आता असते का 10ला दात? उठलीस कधी? 7ला. आणि दात कधी घासायलीस? 10ला. वा. विधी, ओय, ते फोन ठेव, चल ठेव फोन. काय? हा, काय हो? मला मारतीस? हा, मला मारतीस का? अय, जरा बोलावं माणसाला का 24 तास फोनमध्ये राहायचं ग? असं नसतंय. हा, असं नसतंय. काय बुई करायलीस का फोनला? फुटेल की. अरे अरे.
नुसते बोट फिरवते हा. लहान आहेस, लहानासारखी राह की. मार बाबा मार, तू बी मार, पवित्री बी मारते. मार हा, फक्त मारत राहा मला. आता काय चालू आहे? हा, फोन नको लावू कोणालाही. ग विधी, मोर्या म्हण, मोर्या. बर, लाईट गेली म्हण. झोपायलीस? झोपायलीस तू? आता उठून परत लोळायलीस? हा, लोळायलीस? चहा, चहा, चहा द्यायची? बापरे, चावले माय, तर मच्छर चावले विधीला. मला वाटलं चहा देच म्हणाले. आता कोणता आगाऊपणा करायचा आहे? अय, कशासाठी लावले कूलर? खिडकी लावायला का? <laughs> काय येडी आहेस? नुसता आगाऊपणा कराव का? फक्त आगाऊपणा. विधी, भाऊजी म्हण ग. अरे म्हण की ग. विधी, म्हण ना यार. भाऊजी. चिव चिव कुठं आहे? चिव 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 चिव. बाबा बाबा काय बाबा बाबा पापा. अये काय, पळा पळा पळा. काय चाललंय? काय करायलीस? आ, लाज आले, लाज आले. फोन बघायचं नसतंय. काय कूलर लावलंय? कूलर लावले का? आता कुठं, आता कुठं? बरं, महाराणीला झोपायला पाहिजे का असं? शर्ट वल्ल केली, असं असते का कुठं? हा, खाज आले, मच्छर चावलंय, खाजू.
विधी, मम्मी कुठे गेली? हा, कुठे गेली मम्मी? भूर. आणि पप्पा? पप्पा पण भूर का? आणि पौ दीदी, पवित्र दीदी कुठे गेली? भूर. सगळे भूर गेले. पा कुठे पा?